ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज म्हणजे कालच आपण राजस्थानला आलेलो आहोत आणि मुलीला भेटण्यासाठी. तर आपण आता त्यांच्या कोचिंगमध्ये भेटायला जाणार आहोत आणि म्हटलं थोडासा का व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा, छोटासाच व्हिडिओ राहणार आहे. तर चला मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया.
हा,
हा.
कारण की माऊली बोलत असते की मेसमध्ये जेवण चांगलं नाही.
लय खराब आहे, खूप खराब आहे. पाहू आपण काय आहे आज.
तर आम्ही कालच्या पासून तिच्या मेसची टेस्ट घेत आहेत की
हो, आज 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 लय ओ काय चांगलं होतं बाबा त्याच्यात.
रात्री पण खूप छान जेवण होतं. आ-
हा,
एक त्या
अरे ती शेवभाजी खूप छान होती, वास पण चांगला येत होता तिचा.
वास चांगला येत होता, खायला इतकी चांगली नव्हती, तशी तशी पूर्ण वतून दिलेली
कारण की
नाही, खायला पण
हॉस्टेलवाल्यांनी.
मेस मधलं जेवण बी चांगलं असतं, परंतु मुलांचे चोचले खूप असतात, बाहेरचं खायला पाहिजे त्यांना.
चांगली होती.
हा.
आणि आम्ही कालच्यापासून टेस्ट घेतो की स्वयंपाक कसा असतो. आजही त्या टिफिन घेतलेला आहे मेसमधून आणि शिक्षकांना बी भेटलेला आहोत. शिक्षक बी चांगले आहेत शिकवायला. आणि म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करूया. आणि इकडं पहा ओमचं काय चाललंय. <laughs> ओम बी त्याच्या दीदीला भेटायला आलेला आहे आणि आम्ही म्हणजे दोन चार महिन्यापासून तिला भेटायला आलेलोच नव्हतो.
पाच महिने झालं, एप्रिलमध्ये सोडलं होतं तिला.
तर म्हटलं आपण आता तिला भेटूया. आणि ती पण बोलत होती की आई सगळ्यांचे पेरेंट्स येतात महिन्यातून दीड महिन्यातून, परंतु आपण दूर राहायला असल्यामुळं आम्हाला दाट दाट काही येणं होत नाही. आणि तिला अगोदरच सांगितलेलं होतं की आमचं दाट दाट येणं होणार नाही, त्यामुळं मग तू थोडंफार ॲडजस्ट करून घेत जा.
ॲडजस्ट करा आता.
तर ती पण ॲडजस्ट करून घेते आणि चालू आहे तिची अभ्यास चालू आहे. बघूया आपण आता पुढं काय होतंय काय नाही, प्रयत्न करायचा आपल्या हातामध्ये आहे. मी बी स्वयंपाक बनवलेला आहे. तर तिला बाजरीची भाकरी खायची होती, त्यामुळं मग बाजरीची भाकरी बनवलेली.
तू बाजरीची भाकरी बनवली.
हा, बाजरीची भाकरी.
बाजरीची भाकरी आणि पीठ आणलं होतं ना.
आणि जेव्हा आमच्यापाशी होती तेव्हा बाजरीची भाकरी तिला बिलकुलही आवडत नव्हती. ज्या दिवशी भाकरी बनेल ना त्या दिवशी खातच नव्हती.
जेवतच नव्हती.
हा, आणि आता बोलते की मम्मी छान लागत आहे. तर चला मग आपण आता काय काय बनवलंय डिश तिच्यासाठी ते पाहूया. तर आता एवढ्याच कोचिंग वरून आता माऊली आलेली आहे.
वैष्णवी, मी तुझी चप्पल घा- घालते हा.
आता घरी चाललोय.
तर माऊलीसाठी आपण आता जेवणामध्ये काय काय बनवलेलं आहे ते दाखवते. पहा इथं बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंगाची भाजी आणि कारलं आपण सुकं बनवलेलं आहे आणि बेसनचा लाडू आणि थोडासा भात. तर आजचा हा मेनू आहे खास माऊलीसाठी, सिंपल आणि साधा.
फक्त हॉस्टेलमध्ये हीच डाळ आहे, तीन दिवस बनती पण चांगली बनती.
हम्म. तर हॉस्टेलमध्ये हे वरण बनवलेलं आहे आणि ही कायची भाजी ग?
बटाटा.
बटाटा फ्लावर आहे.
बटाटा आणि फ्लावर आहे ना, फ्लावर मिक्स आहे. आणि रोट्या नाही आणल्या.
का म्हणून दात तुडवायची तुम्हाला? आत्ता रोट्या गरम नसतात भेटत.
तर हा मेनू होता आज हॉस्टेलमध्ये आणि आपण आता एवढा स्वयंपाक बनवलेला आहे. चला मग आपण आता जेवण करूया.
मला वाटीत भात आणि हे डाळ दे.
तू भाकर खा ना ग थोडीशी.
मम्मी मम्मी
हम्म. काय काय पाहिजे?
मम्मी माय लय लय दिवसापासून बघ माझ्या ब्रेकआउट्स पण व्हायला लागले. बघ सगळे हे झाले.
अरे आई काही नाही, तोंडाचं काही नाही घेऊन द्यायचं. तिने शॅम्पू किती घेतले तर
ते
हं.
नक्की पाच नाही तर दहा घेतले असते ना,
शॅम्पू ए थांब मम्मी, ते शॅम्पू
हं.
तिकडे ठेवून लावले असते.
तुला सांगते कवा घेतलेले, इथे यायच्या अगोदर घेतलेले शॅम्पू कंडिशनर आहे, फक्त बाटल्या आहेत आणि ते खाली आहे, डबडे झालेले आहेत आता.
हं. हं.
मग काय शो ऑफ साठी तिकडे कशाला ठेवले तर
अरे मग काय मी काही मग अलमारीच्या आत ठेवून देऊ शानी?
फेकून टाक.
अवघड आहे.
फेस वॉश नक्की दोन नाही तर तीन असते, ते पण मोठे मोठे.
दोन फेस वॉश ते पूर्ण संपलेत, संपलेत ते
हा एकच संपलेले.
दोघं संपलंय.
मला नको सांगू.
बघ ही ही बाई चाफा गोंदा करत होती मम्मी या वॉशरूम मध्ये बसून.
सगळं चापा गोंधळ केलं मी.
तर बघितले ना दोघींचे भांडणं. दोघी मुली असल्या का असं असतं पहा. अं, एकीला वाटतं या म्हणजे तिला नसू नये, एकीला वाटतं मला असावा.
ए नसू नाही जो नाही चालला, नसू नाही जो नाही चालला.
अं,
माझी ते शॅम्पू कवा घेतलेले इकडे याच्या अगोदर घेतलेले. आणि डवचं मम्मी, डवचं किती दिवसापासून शॅम्पू आहे
अगं प्रत्येक प्रत्येक वेळेस बरं का कंपनी चेंज करतीस, मग ते स्किनला खराब नाही यायचे का?
नाहीये.
मग ते ड- अरे केसाचं आहे डव शानी. डवची बॉटल किती दिवसापासून आहे घरी आहे का नाही?
हा हा.
मग ते यूज करत नाही मी, कारण की माझ्या स्कॅल्पमध्ये ते चांगलं होत नाही.
हं.
त्याच्यानंतर लॉरियाचं घे,
हा नाही होत ना, मग तिकडेच ठेव. आईला दे आता.
आई पण यूज करत नाही, कोण यूज करत नाही.
आई यूज करत.
बाई मला ते ला काय म्हणतात वॉशरूम धुईला काम येतं कवा कवा. आणि मग राहिलं लॉरियाचा, ते एक बॉटल संपली, एक बॉटल आहे हायड्राची आहे, दोन कंडिशनर संपले, एक कंडिशनर आहे.
हं, हं.
मग ते फक्त तसे ठुल्याले येतं.
हं. हं.
हार्पिक सुद्धा संपले, हार्पिक सुद्धा तसंच ठुले.
भेटलं का माऊली?
पैसे परत काय घ्यायचंय त्याला बघ रे, काय घ्यायचं बघ.
घेतलं का माऊलीने? पेन घ्यायचे का ग? आता माऊलीची खरेदी चालली इथे.
अरे पेन आहे ते. अरे ते पेन आहे रे बाबू, पेनच काय करायचं?
देखिए देखिए, आपको चाहिए तेल, साबुन, शैम्पू सब मिल जाएगा.
तुला
काय करायचं?
नंतर बघू, नंतर तुला बघू.
पुस्तक आहेत सगळ्या.
काही तू तिथं चेन बिन व्हायला काही लागत का बघू. ये बघून एकदा बघून घे योग्य तुला.
घेतलं.
काय घेतलं नाही? मग घे ना.
मला काय काहीच नाही घेतलं.
ठीक आहे, आपण उद्या घेऊ मॉलमध्ये.
मॉलमध्ये आता
उद्या.
उद्या आपण जाणार आहेत तेव्हा.
उद्या
वन वन फाईव्ह ना?
ते कशाला लागत आहे? ते काय लागत आहे? हा
फोन साठी ग.
असं होय. बाबा
त्या पण साईडला आणि
चला.
Mobile stand.
Mobile stand घेतला होय.
हा
तुला मोबाईल ठेवायचा का
हा बघायला.
बघायला?
ए ताई, दीदीच आहे.
किती का? मला पाहिजे.
बरं बरं, तुला तर तुला.
नाही, मला पाहिजे.
<laughs>
दे दे हो.
अरे ते तुला ते याच्या वणी देऊ, ते त्यालाच घेईन देऊ. त्याला अजून एक घ्यावं लागेल. केवढ्याला आहे ते?
जा.
काय करायचंय?
मला हॉस्टेलमध्ये लाईट
हा,
नको.
गुड बाय.
तर आपण आता जेवण करून परत बाहेर आलेलो आहोत. मुलांना काही साहित्य घ्यायचे होते त्यामुळं, आणि त्याच्या दीदीला साहित्य घ्यायचे होते, परंतु ओमचंच मध्ये निघतं. आणि ओमला कशाला घेतलं बाबू ते?
Stand stand mobile.
हा, जेवताना मोबाईल ठेवता येत नाही आणि पडतो खाली, मग त्याने स्टँड घेतलाय आता जेवताना, मग त्याला लागतो ना मोबाईल पाहायला, त्यामुळं दीदीने घेतला म्हणून त्याने घेतला. हाय ना बाबू?
हा मी
मी नाही घेतला. <laughs> mini
Mini mini
ताईने एक घेतलंय.
मिनी ताईने पण घेतला.
नाही, दीदीनी.
मै नाही.
<laughs> मिनी ए रे मिनी.
हट
काय आहे? काय आहे?
हट हट हट.
आता कोणाला हात करतो बाबा? तर आपण आता काही सामान आणलेलं आहे, तर ते आपण आता डिकीमधून काढूया माऊलीला देण्यासाठी. आणि हे माऊलीचं हॉस्टेल. चला, सगळ्याला कामाला लावले माऊलीने. चला चला, मी घेऊ का नको माऊली?
मग
बोर्डन बिडन किती आयुष्य आहे माऊलीची. चलो, धुवून काढलेलं दिसतं इथं. चलो चलो, लिफ्ट में चलो. चला माऊलीच्या रूम मध्ये चला आता सगळेजण.
मेस मध्ये जाऊ खाऊन घेऊ.
का तुम्हाला खायची?
भूक लागली का तुला?
मग मी खाईन.
मला नाही खायची, मला नाही इच्छा.
हं? काय आणलं दीदीने तुझ्यासाठी? ओम, सगळं चॉकलेट आणले होय.
एकच खायचं.
लाईट लावा बरं. ओमचे चॉकलेट बघू द्या. काय नाव आहे त्या चॉकलेटचं?
होय, हॉस्टेल आहे समोर.
हा,
तुम्ही बदलेले सगळं दिसत.
तिकडं होय.
होय ओम,
दुर्बीण लावून बसलेले असते मुलं.
काय नाव आहे चॉकलेटचं बेट्ट?
आले आले, लेट आहे जाऊन चालू.
सारखा बाजूला.
मला वाटलं बाबा ते आंघोळीलाच चाललेत काय ना.
मला तेच वाटलं की फ्रेश व्हायला चालते.
हा,
मी माहित मी माहिती तुम्ही येणार होते, त्याच्यामुळे माझ्या वॉशरूम साफ केलं.
असं केलं होय. नाही तर घाण ठेवलं होतं काय?
नाही, जरा खराब होतं.
हं. ओम, तू आता इथंच थांबतो ना?
हा,
दीदी दीदी पैशी दीदी पैशी.
चल मग खायला आपण खाली जाऊन येऊ.
जा तुम्ही खाऊन या स्नॅक्स.
चल.
ओम लावलं तर का? ओम लावलं तर.
चावी दे.
नसते.
येताना असं आणते.
ए नको बाई, तू खाली नको जाऊ.
आणि फ्रुट्स असते तर किचन मध्ये फ्रुट्स पण असतील असं.
मग तू जा ना, तुला खायचं असलं तर.
मला नाही आवडत.
नाही. तर आपण आता हॉस्टेलमधून घरी चाललेलो आहोत. तर संध्याकाळचे नऊ वाजलेले आहेत. तर आपण आता या व्हिडिओचा एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.